अरे या निमित्तानं एक नंबरच्या फायद्यासाठी सप्तपदी बंगाल खरा राजा भरकत बीडीसी बँकेचा साहेबाचा निर्गुण सरगावच्या सरपंचाचा खेळ झुकतोय.
शेठ, प्रथम नाव सांगा बरं आपलं.
नमस्कार, मी सुशील गवारी.
ही बारी कुणाच्या नावावरती पळते?
ही बारी श्री राहुल शेठ झुंजारराव हांडे देशमुख निरगुड सर यांच्या नावावर पळते.
बरं, मला सांगा, हा जो हिंदकेसरी देवा आहे तुमचा, ज्याने तुमचं नाव पुणे नगर जिल्ह्यामध्ये नाव लौकिक केलंय, तर हा बैल तुम्ही घेताना कुठनं घेतला होता?
तर प्रथमतः याचं नाव देवा आहे. तर आपण हा बैल चाकणच्या रोहकलमध्ये खेपमधून घेतला होता. तर खेपमधून घेतल्याच्या नंतर आपण तो एक 25 ते 30 घाट पहिला कांड्यावरती झोपला होता. त्यानंतर त्याला आपण जुकडात घेतला.
बरं, घेताना तुम्ही त्याचं काय काय वैशिष्ट्य पाहिले होते बाबा, शरीर वैशिष्ट्य?
घेताना तर तो प्रथमतः आपण खेपमधून घेतला त्यावेळेस गाडीतून बाहेर काढला. त्या टायमाला त्याची जी पब्लिकवरती जाऊन झेप घेण्याची जी पद्धत होती किंवा पब्लिकला न बुजणे किंवा त्याच्या अंगची जी पावर असते त्या सर्व गोष्टी त्याच्यात आपण बघून घेतल्या होत्या.
बरं, याची जात कोणती आहे ती?
याची जाती ती एक म्हैसूरमध्येच बेरड म्हणतात, बेरड जाते त्याची.
आणि देवानी आजपर्यंत किती फायनल घेतलेत?
देवाने आजपर्यंत कमीत कमी माझ्या हिशोबाने एक 40-50 घाटांमध्ये एक म्हणजे प्रथम क्रमांक झालाय. काही काही 25-30 घाटामध्ये घाटाचा राजा आणि एक नंबरच्या फायनल.
बरं, आता मला सांगा, याच्या अगोदर तुमची जुनी बैल कोणती होती?
याच्या अगोदर ती
राजा, पिंट्या, जपान्या.
तर शेठ, आपली जुनी बैल कोणती कोणती होती?
जुनी बैल जर सांगितली तर बावड्या, जपान्या, राजा, कन्हैया यासारखे अनेक बैल आमच्या दावणीला होऊन गेले. आणि मेन म्हणजे बैलगाडा हा आमचा पिढीजात क्षेत्र आहे. म्हणजे आमच्या जुन्या लोकांनी पण बैलगाडा पळवला होता, त्यानंतर आम्हाला सर्वांना नाद लागला.
बरं, हा नाद तुम्हाला स्वतःला कधीपासून लागला?
माझं तर माझ्या हिशोबाने एक 5-6 वर्षापूर्वी राहुल शेठला जुन्या पिढीपासूनच त्यांना बैलगाडा क्षेत्राचा म्हणजे नाद आहे.
बरं, मला सांगा की जेणेकरून नाही का काही काही लोकांचा असा उद्देश असतो बोलण्याचा की तरुण पिढी ही बैलगाड्यामुळे वाया गेली, तर तुम्ही काय सांगाल?
हे बघा, तरुण पिढीला मी एवढं सांगू शकतो, आता मी स्वतः तरुण आहे, आपण या गोष्टीकडे किती लक्ष दिलं पाहिजे आणि बाकी आपल्या कामाकडे किती लक्ष दिलं पाहिजे. हा जो क्षेत्र आहे ज्याचं त्याचं वैयक्तिक कोणाला किती यात सहभागी व्हायचंय आणि बाकीच्या क्षेत्रात किती व्हायचंय, त्याला प्रत्येक गोष्टीला लिमिट आहे. ते सर्व पाहून जर केलं तर काहीच अडचण नाही.
बरं, मला सांगा, जी तळामध्ये गर्दी होती, तर तळामध्ये गर्दी होती तर तुम्ही कमिटीला काय संदेश देशाल की बाबा जेणेकरून नाही का एखाद्या चांगल्या बारीला गालबोट नाही लागलं पाहिजे असं?
हे बघा, आता पहिली गोष्ट म्हणजे कमिटी प्रत्येकाला सांगत असते का आपण बैलगाडा झुकतो त्या गाड्याच्या आखापासून तर सर्वांनी मागे उभं राहायचं. पण प्रथमतः पहिली गोष्ट म्हणजे जे घाटामध्ये काय म्हणतात आपले लोक असतात किंवा गाडा मालक असतात किंवा गाडा शौकीन असतात, हे सर्व बैलगाडा मालकावर किंवा बैलावरती प्रेम करून आपल्या आलेले असतात. प्रथमतः तर मालक कोणालाही पहिली गोष्ट म्हणजे दुखू शकत नाही. पण मला वैयक्तिक एक सांगायचंय की प्रत्येकानेच तर आपण आपल्या मनाला विचारून आपल्यामुळं बारीचा नाश न व्हावा किंवा आपल्यामुळं ही बारी पडावा नाही, ह्या सर्व गोष्टी पाहून आपण आपल्या सेफ जागी उभं राहिलं पाहिजे.
बरं, आता मला सांगा, तुमचं जो घाटात जाण्याचा हे ठरतो, दिवस ठरतो की बाबा आज घाटामध्ये जायचंय, तर तुमचा विषय कसा होतो की बाबा जेणेकरून नाही का?
आम्हाला जर घाटात जायचं असेल तर समजा एखादी यात्रा असेल, पुढे 4 दिवस जर यात्रा असेल तर पहिले 4 दिवस आमची सर्व मुलांची गोट्यावर येतात किंवा कुठेतरी एका ठिकाणी बसलं तर पहिलं सर्वांचं नियोजन होतं का बाबा ही यात्रा करायची का नाही करायची, ह्या दृष्टीने सर्व मुलांचं मत घेतात आणि त्यानंतर आम्ही ठरवतो का यात्रा करायची की नाही.
आता मला सांगा, देवाचं एवढं स्पीड आहे, जर बघितलं तर लोकांना वेळ लागते, म्हणजे याचा रतीब खुराक वगैरे कसं काय असतं, काय असतं याचं?
आता देवाला रतीब तर आपण जो सर्वजण देतात तोच रेग्युलर आहे, त्याला काय असा वेगळा काय रतीब नाही. जो आपला असेल बैल मिक्स कोरमा वगैरे मका बरडा हेच रतीब, त्याला काय असा वेगळा रतीब काय नाही.
आता जो रांगडा पिक्चर आलाय तर याच्याबद्दल काय सांगाल?
तर रांगडा पिक्चर आलाय तो खरं तर एक मराठी चित्रपट आहे. तर माझं वैयक्तिक आणि मला एक सांगायचंय की बैलगाडा मालकच असतील किंवा आपण सर्वच जण म्हटलं तरी काय हरकत नाही, तर सर्वांनीच रांगडा पिक्चर हा आवर्जून पाहिला पाहिजे, कारण की त्यात आपल्याला भरपूर काही गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. आणि त्यात मेन म्हणजे आपल्या बैलगाडा क्षेत्रातील जे काही मेन पॉईंट आहेत ते सर्व दाखवलेले आहेत, त्यामुळे सर्वांनी रांगडा पिक्चर पाहिला पाहिजे असं माझं पण वैयक्तिक मत आहे.
शेठ, हा आपला जो दुसरा बैल आहे हा कुठं घेतला होता?
याचं नाव आहे रामा. हा आपण निलेश शेठ काळे त्यांच्याकडनं खरेदी केला होता.
बरं, ह्याचं काय बघून घेतला होता म्हणजे?
खरं तर हा त्यांच्याकडेच कांड्यावरती बैल पळत होता आणि आपल्या आतापर्यंत देवाच्या पुढं जेवढी बैल पळाली त्यावेळेस त्याला कांड जवळ आलं किंवा कांड लागलं या दृष्टीने बारी कधी पडली नाही, पण कांड लागलं ह्या दृष्टीने आपल्याला एक बैल पाहिजे होता देवापुढं, त्यावेळेस आपण याची खरेदी केली त्यांच्याकडनं.
बरं, मला त्याची शरीर वैशिष्ट्य सांगा आणि जात सांगा बरं.
बोल. तर याची जात म्हटलं तर हा गावरान आहे, गावठी. तर हा आता पळतो तो आपण दोन्ही खांदी पळतो, त्याच्यामुळे याचं स्पीड एकदम ओके आम्हाला देवापुढं, त्यामुळे आतापर्यंत त्याची कधी अडचण नाही आली आम्हाला.
म्हणजे भविष्यामध्ये देवाबरोबर तो पाठीमागं पण जोत पळू शकतो.
100% काहीच अडचण नाही.
बरं, गोडीबद्दल जरा सांगा बरं. शेठ, प्रथम नाव सांगा बरं आपलं.
माझं नाव शरद मेंगडे.
बरं, ही गोडी काय बघून घेतली होती तुम्ही?
काय नाही, आम्ही फक्त हे बघितली, जात बघितली, आम्हाला आवडली होती आणि एकदम बारीक असताना सगळं ते जाब वगैरे आणि भोवरे असतात ते व्यवस्थित सगळे बघून घेतलेत आणि मग आम्हाला पटले म्हणून आम्ही घेऊन आलो तिला.
बरं, ही कुठनं घेतली होती?
खेडमधून घेतली होती.
शेठ, आता लेटेस्ट कुठं घाटामध्ये तुम्हाला काय पारितोषिक भेटलेले?
आता लेटेस्टचे झाले तर आता 3 घाट झालेत. एक लिमगाव पासून, लिमगावमध्ये आमची 2 नंबर फायनल झाली, आम्ही बुलेटचे मानकरी होतो. त्यानंतर इथं रांगडा केसरी, रांगडा केसरीमध्ये 1 नंबर फायनल झाली आणि 2 दिवसातून आमची सर्वात आतून बारी होती. त्यानंतर एक बोळला एक नंबर फायनलला राहिलो आणि 2 दिवसात सर्वात आतून बारीला आम्हाला एक गदा भेटली. आणि आतापर्यंत माझ्या हिशोबाने एक 15 ते 16 मोटरसायकल देवाने 1 नंबरच्या फायनलच्या आम्हाला मिळवून दिलं.
बरं, ज्यावेळेस लिमगावमध्ये तुमची फायनलला बारी बसली तर तुम्हाला किती आनंद झाला होता?
आता खरं सांगायचं म्हणजे तर लिमगावला हा आमचा घरचा साज होता, तर याच्याबरोबरच आमचा एक ओम्या बैल म्हणून आहे, ते दुसऱ्या चुलत्यांच्या घरी बांधायला असतो. तर लिमगावला आमचा घरचा साज असल्यामुळे अतिशय उत्साहीपणे सर्वच मुलांना एकदम आनंद झाला. आम्ही त्यानंतर घरी आल्याच्या नंतर डीजे लावून मिरवणूक काढली बैलांची आणि एकदम मनसोक्तपणे डीजे लावून नाचलो होतो.
बरं, पुढील वाटचालीसाठी आपल्याला हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.